हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Trivial. Trivialचा मराठीत अर्थ क्षुल्लक, क्षुद्र, फडतूस, नीरस, नित्याचे, सामान्य किंवा गांभीर्य नसलेली व्यक्ती होत आहे. Trivialला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He often gets angry about trivial things. दुसरा वाक्य आहे, They always spar over trivial matters. तिसरा वाक्य आहे, It's a trivial matter and not worth fighting about. चौथा वाक्य आहे, Why waste time watching trivial TV programs?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.